नमस्कार रसिका हो, गझल with समृद्धी या उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. गझल with समृद्धी या उपक्रमाद्वारे वेगवेगळ्या गझलकारांच्या गझल मी आपणासमोर सादर केल्या. काही प्रतिक्रिया आल्या, काही सूचनाही आल्या आणि त्यानुसार या उपक्रमामध्ये वेळोवेळी बदल करण्याचा मी प्रयत्न केला. अशाच सुंदर गझल आपणासमोर नेहमी सादर होत राहतील गझल with समृद्धी या उपक्रमाद्वारे. चला तर ऐकूया आजची गझल. इतक्यात कल्पनांचा मज त्रास फार झाला. इतक्यात कल्पनांचा मज त्रास फार झाला, कुंपण म्हणून केले आतून मी मनाला. इतक्यात कल्पनांचा मज त्रास फार झाला, कुंपण म्हणून केले आतून मी मनाला. जर जायचे तुला तर जावे खुशाल म्हणतो, जर जायचे तुला तर जावे खुशाल म्हणतो, ठेवून घेत नाही आता कधी कुणाला. तो वेळ जायची मग ठरवून येत होता, तो वेळ जायची मग ठरवून येत होता, वाढीव वेळ काही मागू तरी कशाला. हे सुंदर शेर आहेत नांदेड येथील गझलकार रघू देशपांडे सर यांचे. त्यांचीच एक सुंदर गझल आज गझल with समृद्धी या उपक्रमामध्ये मी घेत आहे. कुठल्याच वादळाचा अंदाज येत नसतो, कुठल्याच वादळाचा अंदाज येत नसतो, छप्पर उडून जाते तेव्हाच इलाज करतो. कुठल्याच वादळाचा अंदाज येत नसतो, छप्पर उडून जाते तेव्हा इलाज करतो. इथल्या समागमाचा इतकाच अर्थ आहे, इथल्या समागमाचा इतकाच अर्थ आहे, पाहून चेहऱ्यांचा सत्कार होत असतो. पुढचा शेर बघा, खूप सुंदर लिहिला आहे. मीही मनास थोडे सांगून पाहिले मग, मीही मनास थोडे सांगून पाहिले मग, थांबून घे जरासे का तू उगाच पळतो. आहे फकीर मजला चिंता म्हणून नाही, आहे फकीर मजला चिंता म्हणून नाही, जन्मास घातले तू देवा म्हणून जगतो. पाहून टोचतो तो कमजोर माणसाला, पाहून टोचतो तो कमजोर माणसाला, कोणास त्रास द्यावा काट्यास पाय कळतो. झाडास बाभळीच्या येतो गुलाब कोठे, झाडास बाभळीच्या येतो गुलाब कोठे, इतकाच एक काटा त्याच्या उरात सलतो. पहा सुंदर शेर आहे. झाडास बाभळीच्या येतो गुलाब कोठे, इतकाच एक काटा त्याच्या उरात सलतो. कुठल्याच वादळाचा अंदाज येत नसतो, छप्पर उडून जाते तेव्हाच इलाज करतो.
अशाच सुंदर गझल ऐकण्यासाठी नक्की भेट द्या गझल with समृद्धी या उपक्रमाला. धन्यवाद.